जागतिक स्तरावरील स्वतंत्र नेट झिरो प्रमाणन संस्था ग्लोबल नेटवर्क फॉर झिरो आणि शाश्वत विकास उपाययोजनांमध्ये अग्रगण्य इको सोल्युशन्स यांनी अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठासोबत भागीदारी करत पुणे प्रदेशातील उच्च शिक्षण क्षेत्रात पहिल्यांदाच नेट झिरो प्रवासाची सुरुवात केली आहे. या उपक्रमाद्वारे डी वाय पाटील विद्यापीठ आपल्या वर्गखोल्या, प्रयोगशाळा, वसतिगृहे आणि सार्वजनिक परिसरांमध्ये शाश्वततेची अंमलबजावणी करून नेट झिरो प्रमाणन प्राप्त करण्यासाठी कटिबद्ध आहे. हा प्रयत्न पुणे आणि देशातील इतर शिक्षण संस्थांसाठी दिशादर्शक ठरणार असून शाश्वत आणि कार्बन न्यूट्रल भविष्याचा आराखडा तयार करण्याचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. हा उपक्रम पुणे शहराच्या दोन हजार तीसपर्यंत भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल महानगर बनण्याच्या उद्दिष्टाशी सुसंगत आहे. तेवीस विद्यापीठे आणि एक हजार चारशेहून अधिक महाविद्यालयांसह पुणे हे उच्च शिक्षणाचं प्रमुख केंद्र असून येथील शैक्षणिक संस्था शहराच्या शाश्वत विकास प्रवासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात.